मंद्रुप ग्रामपंचायतीला आज मार्ग फाउंडेशनच्या वतीने तक्रार अर्ज दाखल केला केला सारखं सांगून सांगून सुद्धा ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारचं काम करीना. म्हण ज्या ठिकाणी टाक्या बसवल्या टाक्यांचं सुद्धा तिथं टाकी सुद्धा नाही त्याच. मंद्रुपमध्ये हगणदरी मुक्त गाव आहे म्हणून सांगतात, मग कंटाळून सुद्धा ग्रामपंचायत त्या- त्याला सुद्धा द- दखल देत नाही. आणि पाऊस पडला की संजयनगर या एरियामध्ये सर्व घरामध्ये पाणी सुटतं, सर्व घरामध्ये पाणी घुसतं. लहान लहान लेकरं घरातले रात्रभर पाणी काढतात. तरी मी मंद्रुप मार्ग फाउंडेशन अध्यक्ष. आम्ही आज मंद्रुप ग्रामपंचायतीला आज मार्ग फाउंडेशनच्या वतीने तक्रार अर्ज दाखल केला. विविध कामाच्या मुळे आम्ही आज तक्रार अर्ज केला. सारखं सांगून सांगून सुद्धा ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारचं काम करीना. मंद्रुपमध्ये टाक्या बसवण्यात आल्या, त्या टाक्याला आजपर्यंत पाणी नाही. आणि ज्या ठिकाणी टाक्या बसवल्या टाक्यांचं सुद्धा तिथं टाकी सुद्धा नाही त्याच. आणि मंद्रुप गाव म्हणते की मंद्रुप ग्रामपंचायत म्हणते की मग मंद्रुपमध्ये हगणदरी मुक्त गाव आहे म्हणून सांगतात. मग आमच्या अंदाजानंतर दक्षिण सोलापूरमध्ये सर्वात मोठी हगणदरी म्हणजे मंद्रुप गाव आहे. एवढं मोठं हगणदरी तर मंद्रुप गावात आहे. आणि रस्त्याला वाटेला जाण्यासाठी एक पण लेडीज मुतारे नाही, एक बी लेडीज जेंट्स मुतारे नाही. यामुळे लोकांना त्रास होत आहे. आणि कन्या प्रशालेच्या बाजूला शाळेत जाण्याच्या विद्यार्थ्यांना खूप त्रास होत आहे गटारीमुळे. एवढं मोठं गटार तिथं झालेलं आहे, ते ग्रामपंचायत त्याबद्दल कुठली दखल घेत नाही. आणि देशमुख नगर माध्यमिक शाळेच्या मागं पाऊस पडलं की आज जाण्यासाठी आज जाण्यासाठी मोटरसायकल सोडा तर माणूस जाऊ शकत नाही, एवढं चिखल होतं. तर सांगून सांगून कंटाळून सुद्धा ग्रामपंचायत त्या- त्याला सुद्धा द- दखल देत नाही. आणि पाऊस पडला की संजयनगर या एरियामध्ये सर्व घरामध्ये पाणी सुटतं, सर्व घरामध्ये पाणी घुसतं. लहान लहान लेकरं घरातले रात्रभर पाणी काढतात, तरी सुद्धा ग्रामपंचायत बघून सुद्धा न न बघितल्यासारखं करते. आणि मंद्रुपमध्ये विठानगर येथे टाकी आहे, टाकीच्या आजूबाजूला एवढं घाण घाणेरडं पूर्ण आहे, त्या स्वच्छता नाही आणि त्या टाकी तोटी सुद्धा नाही. आणि हागणदारीचं काम करा. आणि त- तक्रारीला ग्रामपंचायत जर दखल न दिली तर आम्ही मार्ग फाउंडेशनच्या वतीने आणि मी मंद्रुपचा अध्यक्ष होण्याच्या नात्याने मार्ग फाउंडेशनच्या तर तीव्र आंदोलन करेन, हे इशारा ग्रामपंचायत देत आहे.